नमस्कार मंडळी, मी आता माझ्या गावी कोकणामध्ये आहे आणि गावी आता बघा गावचं खूप वातावरण एकदम मस्त झालेलं आहे. हिरवंगार वातावरण आहे पूर्ण. दाखवतो तुम्हाला एक मिनटं. खूप मस्त वातावरण झालं आहे. आणि ना हे बघा, धुकं धुकं पडलं सगळीकडे. कोकणातलं आताचं वातावरण एकदम हिरवंगार, मध्ये तर हिरवा. इथे एक झाड आहे, फुलं बघा. या फुलांचं नाव नक्की सांगा कमेंट्स करून काय आहे ते. तुमच्याकडे काय म्हणतात या फुलांना. खूप सुंदर आहे. ही आमच्या गावची स्मशानभूमी आहे. काय काही काही लोक बोलतात मस्त मस्त काय मसलोडवाला <laughs> मसनोटा, हां मसनोटा. <laughs> हे बघा, खूप मस्त वातावरण आहे गावचं. आता सकाळी सकाळ सकाळ आहे, हे पहाटेचं वातावरण आहे गावचं, खूप मस्त. आणि कसं गावी राहणारे लोक जे आहेत ते एवढं लवकर उठत नाही. आणि ज्यांना काम बोलतात गाई सोडायचे असतात किंवा दूध बीध टाकायचं असतं, ते लोक ह्या टायमाला खूप लवकर उठतात. आणि त्यांनाच हा गावचं वातावरण खूप अनुभवायला भेटतं. जे झोपून राहतात ते राहतात. खूप मस्त वातावरण झालं गावचं बघा, खूप छान वातावरण आहे. खूप लोक आहेत त्यांना की गावचं हे असं वातावरण आवडतं, त्यांनी नक्की कमेंट्स करून सांगा की कुणा कुणाला गावचं हे असं वातावरण आवडतं, त्यांनी नक्कीच कमेंट करून सांगा. पक्ष्यांचा आवाज बघा, सुंदर वातावरण झालं गावचं. हे फुलांचं नाव सांगा नक्की कमेंट्स करून. खूप या टायमाला जास्त करून रानभेंडीची फुलं होतात बघा. ही रानभेंडी आहे. तुमच्याकडे काय म्हणतात नक्की कमेंट्स करून सांगा त्या फुलांना. पाण्याचा आवाज, पक्ष्यांचा आवाज. ही गावची सकाळ आहे बघ, खूप मस्त सकाळ आहे गावची.